अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. सगळ्यांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आजचा दिवस अतिशय पवित्र आहे आणि आज संध्याकाळी तुम्हाला एके ठिकाणी दिवा लावायचा आहे. हा दिवा कसा लावायचा आहे, याचे काय फायदे आहे, सगळी माहिती मी तुम्हाला देणार आहे. पण लक्षात घ्या, आज तुम्हाला काही उपाय करायचेच आहे. तुम्ही आत्तापर्यंत सकाळपासून आत्तापर्यंत केले नसतील तर अजूनसुद्धा वेळ आहे. बघा, महादेवांची कुठलीही पूजा आरती उपाय जे आहे ते रात्रीपर्यंत आपण करू शकतो. शक्यतो रात्री पण रात्रीसुद्धा म्हणजे बघा, काही लोक जे आहे महादेवांच्या मंदिरामध्ये दर्शनाला रात्री जात असतात, तर त्यामुळे असं काही नाही की ताई लक्षात नाही राहिलं वगैरे, आत्तापर्यंत लक्षात नसेल राहिलं, विसरून गेले असेल तरी मी परत आठवण करून देते. अजूनसुद्धा वेळ गेलेली नाही आहे. रात्रीपर्यंत तुम्ही आज काही उपाय मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहे एक दोन दिवसांपासून, तर ते तुम्ही करू शकतात, हरकत नाही. महाशिवरात्री बघा, हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. आजचा दिवस आजच्या दिवसासारखा पवित्र दिवस नसतो आणि आज <clears throat> महादेवांची आपण मनापासून जर <clears throat> सेवा केली सॉरी तर आपल्याला त्यांचा भरभरून आशीर्वाद मिळतो आणि आजच्या दिवशी केलेले उपाय कधीसुद्धा वाया जात नाही. तुम्ही करून बघा, तुम्हाला शंभर टक्के त्याचा अनुभव येईल. तर या दिवशी बघा, सगळ्यात पहिले म्हणजे आपल्याला महा महादेवांच्या शिवलिंगावर बेलपत्र, शमीची पानं, त्यानंतर धोत्र्याचं फळ किंवा धोत्र्याचं फूल, यानंतर तुम्हाला दुधाने अभिषेक करायचा आहे. या गोष्टी तुम्हाला शिवलिंगावर अर्पण करायच्या आहे. यामुळे तुमच्या मनातली इच्छा जी आहे ती पूर्ण होते. मी ही माहिती तुम्हाला या आधीच्या पण व्हिडिओमध्ये दिलेली आहे, परत मी तुम्हाला आठवण करून देते. यानंतर तुम्हाला या दिवशी अन्नदान नक्की करा. गरजूंना, गरिबांना तुम्हाला जमेल त्या गोष्टी तुम्ही दान करू शकतात. दान केल्यामुळे आपल्या घराची भरभराट होते. आपल्या घरामध्ये कधी पण अन्नाची, पैशाची कमतरता जी आहे ती भासत नाही. आपल्या पितरांच्या आत्म्याला शांती मिळते, त्यामुळे आपल्याला पितृदोष सुद्धा लागत नाही. यानंतर बघा, या दिवशी जमल्यास तुम्हाला आज महाशिवरात्रीला तुम्हाला तुम्ही रात्री अकरा शिवलिंग बनवून पिठाचे, ठीक आहे, जे आपलं गव्हाचं पीठ असतं त्याच्याने तुम्ही अकरा शिवलिंग बनवून त्याच्यावर जर तुम्ही जलाभिषेक केला तर त्यामुळे तुम्हाला संतान प्राप्तीमध्ये काही प्रॉब्लेम येत असतील तर ते दूर होण्यासाठी तुम्हाला मदत होते. यानंतर आजच्या दिवशी तुम्हाला बैलाला चारा खाऊ घालायचा आहे. महादेवांचं वाहन हे बैल आहे, तर त्यामुळे आजच्या दिवशी जर तुम्ही बैलाला चारा खाऊ घातला तर तुमच्या जीवनामध्ये सुख समृद्धी येते आणि समस्या ज्या आहेत त्या दूर होतात, नाहीशा होतात. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रभावी उपाय म्हणजे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मला सगळ्यात महत्त्वाचा हा उपाय सांगायचा आहे की या आजच्या दिवशी तुम्ही जमल्यास संध्याकाळी तुम्ही परत आंघोळ करून प्रत्येकाच्या देवाऱ्यामध्ये शिवलिंग हे असलंच पाहिजे, नसेल तर ते तुम्ही स्थापित करा. आज तुम्ही स्थापित करू शकतात किंवा कुठल्याही सोमवारी तुम्ही स्थापित करू शकतात. तर आपल्याला देवाऱ्यासमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे, ठीक आहे. सगळ्यात पहिले तुम्हाला काय करायचं आहे, किंवा तुमच्या जवळपास कुठे शिवमंदिर आहे तर तिथे सुद्धा तुम्ही जाऊन हा दिवा लावू शकता.
गाईचं तुपाचा दिवा लावायचा आहे. तुम्ही कोणता पण दिवा घेऊ शकतात, मातीचा, स्टीलचा, पितळाचा कोणताही दिवा घ्या, चालेल, हरकत नाही. तुम्ही देवाऱ्यासमोर, ठीक आहे, देवाऱ्यासमोर तुम्ही हा दिवा लावा किंवा शिवमंदिरात जाऊन लावला तर अतिउत्तम. कारण मी नेहमी तुम्हाला सांगत असते की घरापेक्षा मंदिरामध्ये जे वातावरण असतं ते अधिक सकारात्मक असतं, कारण मंदिरामध्ये सगळे लोक चांगल्या विचारांनी येत असतात, कोणाच्याच मनामध्ये वाईट विचार नसतात. त्यामुळे मंदिरामध्ये बघा सकाळ, दुपार, संध्याकाळ आरती, पूजा, मंत्रस्तोत्र हे सगळे म्हटले जातात. त्यामुळे मंदिरामध्ये जितकी पवित्रता असते, जेवढी सकारात्मक ऊर्जा असते तेवढी आपल्या घरात नसते. कारण आपण बघा घरामध्ये तिथेच राहतो, खातो, झोपतो, सगळ्या गोष्टी आपण घरामध्ये करत असतो. घरामध्ये देवघर असतं, त्याचं पावित्र्य आपण जपतच असतो, पण मंदिरा इतकं पावित्र्य जे आहे ते आपल्याला मंदिरामध्येच मिळू शकतं. म्हणून तुम्ही शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्ही घराच्या देवाऱ्यासमोर लावला तरी चालेल किंवा तुम्ही मंदिरामध्ये जाऊन लावा, शिवलिंगाजवळ तुम्ही हा दिवा लावा. हे केल्यामुळे तुमच्या वैवाहिक जीवनातले जे काही त्रास आहेत, संसारामध्ये ज्या काही अडचणी येत आहेत त्या दूर होतात. त्यानंतर पैशासंबंधित, धनासंबंधित सर्व काही समस्या दूर होतात. तुमचे कोणाकडे पैसे अडकलेले आहे, कर्जबाजारी तुम्ही झालेले आहे, त्यानंतर पैसा येतो, तुम्ही कमवता पण तो टिकतच नाही, वायफळ गोष्टींमध्ये पैसा खर्च होतो. यानंतर मुलांसंबंधी म्हणजे तुमच्या संसारासंबंधी कुठल्याही प्रकारच्या अडचणी असतील, समस्या असतील तर त्या दूर होतात. तुम्हाला फक्त संध्याकाळी साधारणतः बघा संध्याकाळी तुम्ही सहा सात वाजेनंतर आंघोळ क केली तर अतिउत्तम, किंवा तुम्ही स्वच्छ हातपाय धुवा. त्यानंतर देवाऱ्यासमोर तुम्हाला देवांना नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला दिवा लावायचा आहे. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. मनापासून डोळे मिटून तुम्हाला जी काही अडचण आहे, जी काही प्रार्थना आहे ती महादेवांना करायची आहे. शंभर टक्के तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. आणि बघा मी रोज सांगत असते, तुपाचा दिवा हा संध्याकाळी लावलाच गेला पाहिजे. तुळशीजवळ रोज तुम्ही लावत जा. मी स्वतः ही गोष्ट करते म्हणून मी तुम्हाला नेहमी कळकळीने सांगत असते आणि त्याचा खूप चांगले अनुभव येतात. मला स्वतःला सुद्धा अनुभव आलेले आहे. त्यामुळे बघा तुम्हाला नाही ठीक आहे इतर दिवशी जमत तर अशा शुभ दिवशी तुम्ही गाईच्या तुपाचा दिवा हा लावलाच गेला पाहिजे. संध्याकाळी लावा तुम्ही, चालेल, हरकत नाही. आणि तुम्ही अगदी रात्री उशिरा लावला तरीसुद्धा चालेल, पण न विसरता लावा. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.